मला माझ्या पक्षाचा माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासून या सर्वांना धन्यवाद देतो या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकत आणि म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने माझ्या नेतृत्वानी मोदी मोदीजी असतील म्हणजे अमित भाई आहेत मान्य नड्डाजी आहेत देवेंद्र देवेंद्रजी आहेत काँग्रेस आहेत आमचे दादा आहेत या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे मला असं वाटत देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे प्रत्येक पुणेकरांचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली आणि त्यामुळे पुण्यात येताना पुन्हा घरी येताना आमच्या सर्व सहकारी आमचे सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत मनापासून आनंद वाटतो आणि एक नवीन जबाबदारी त्याच भान निश्चितपणे या माझ्या सोबत मला तीन वर्षापूर्वी माझ्या विमानतळाचं काम घेऊन आलं होतं त्याच मंत्रिमंडळात त्याच सगळे दादांच्या आहे सगळे गेलो होतो तेव्हा विमानतळाचाच विषय होता या विमानतळाच्या अनेक समस्या होत्या काही संदर्भ होत्या त्यासाठी आम्ही गेलो होतो आणि काल तिथल्या पत्रकारांनी एकाने विचारलं की आपलेच मराठी पत्रकार म्हणजे त्यांनी विचारलं की तुम्ही दोन तीन होता पुण्याचं काम घेऊन आपण आज काही सूत्र आली तर निश्चितपणे एक आनंद आहे समाधान आहे की देशाची सेवा करण्याची आता संधी मला मान्य नेतृत्वाखाली आमच्या सगळ्या नेत्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी मिळणार महाराष्ट्र महाराष्ट्र खर तर आपण म्हणतो सहकाराकडून महाराष्ट्र राज्य असं आहे किती एक सम... सहकाराचं मोठं जाळ या राज्यामध्ये आहे समाजातल्या शेवटच्या माणसाला सहकाराने आधार दिलाय आणि पुढच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर दे देशामध्ये जवळपास आठ लाख सहकारी संस्था आहेत एकट्या एक महाराष्ट्रात अडीच लाख आहे किती मोठ महत्व सहकाराचं आपल्या राज्यामध्ये आहे आणि म्हणून या निमित्तानं या खात्याचा एक राज्यमंत्री म्हणून निश्चित मला जबाबदारी माझी वाटते माझ्या पक्षानं माझ्या नेत्यांनी दिलेलं काम जे आहे प्रामाणिकपणे करणं दिलेली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावणं याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत एक तर आता शहर आहे राज्य आहे याच्याबरोबर देशाची सेवा करण्याची संधी आहे पण निश्चितपणे प्राधान्य हे शहराला राज्याला राहणार आपल्या पुण्याचे काही विषय आहेत राज्यातले काही विषय आहेत खूप काही गोष्टी आज सुरुवात आहे हळूहळू बोलूया नको नाही काही कामासाठी गेलो त्यांच्या सोबत हा एक चांगला मला असं वाटतं की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खर तर त्यांच्याकडे बघून आम्ही काही शिकतो त्यांचा आदर्श घेऊन आम्ही कार्यकर्ते काम करतो ज्यांना बघण्यासाठी असं वाटायचं अमित भाईना बघायचंय अमित भाईना भेटायचं आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सोबत त्यांचा एक सहकारी म्हणून काम करायची संधी मिळते आहे खूप काही शिकण्यासारखं आणि निश्चितपणे त्यांच्यावर काम करायचं नाही शेवटी पुढे काय होणार संधी जर मिळणार सगळ्यांना मिळू शकते ना असं शेवटी आज त्या वरिष्ठ लेवलचा पार्थव्यवस्था विषय आहे अण्णा तुम्ही खरं तर आता मोठी जबाबदारी आहे दादासोबत आहे आपल्यात आहेत त्या अनुषंगाने कुठे प्लॅनिंग असणार आहे कशी तयारी असणार आहे तुमच्या सगळ्यांनी मला राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात महायुती म्हणून काम करायचं आणि पुन्हा आमचं सरकार आणायचं